हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आता दिवाळी अगदी तोंडावर आलेली आहे आणि माझं लास्ट मिनिट प्रिपरेशन चालू आहे. तर आता एक दोन आयटम माझे करायचे राहिलेले आहेत, बाकी पण आहे. बघा माझं, मी माझ्या वर्क स्टेशनमध्ये आहे. <laughs> हा माझं हे माझं वर्क स्टेशन आहे. हा हा जो टेबल आहे तो. आणि हे बघा इथे बास्केट मी सगळं भरून ठेवलेलं आहे. मला काय काय डी I wise करायचे आहेत त्याचं, काय काय करून झालेले आहेत, काय काय बाकी आहे. आज काही करून मला ना दे देवघरासाठी तोरण कंप्लीट करायचंय आणि उद्या आहे वसुबारस, त्यामुळे गायवासराची माझ्याकडे मूर्ती आहे. तुम्ही माझ्या बऱ्याचशा ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. कृष्ण माझी जी हॉलमध्ये मोठी कृष्णाची मूर्ती आहे त्याच्या शेजारीच गायवासराची सुद्धा एक छोटीशी मूर्ती असते. तर तिला थोडंसं पेंट करते, म्हणजे जरा छान दिसेल, एकदम चमकून जाईल ती मूर्ती. तर उद्या पूजा पण आहे ना, तर आज पेंट करून ठेवते, म्हणजे उद्या सकाळपर्यंत ती सुकूनही जाईल कलर. तर आता ह्या जूटचं ना, हा हे जूट क्लॉथ आहे, म्हणजे ह्या जूटचा मी एक पट्टा माझ्या देवघराच्या मेजर मेजरमेंट घेतलं आणि त्या साईजचा हा पट्टा मी कट केलेला आहे. तर आता हा पट्टा जो आहे ना त्याचे एंड्स आहेत ना, मला परफेक्ट म्हणजे हा मापामध्ये मी कट केलाय असा हा मला हे म्हणजे असा डब डबल करून घ्यायचा आहे, म्हणजे जरा थिकनेस येईल त्याला. चांगला थिकनेस आला का मग असा स्टिफ राहील ना तो. पहिले तर हे कोपरे शिवून घेणार, हे डबल करून घेणार, त्याला खूप पट्टे अशा लावून घेते, म्हणजे जेणेकरून मला ते देवघराच्या इकडे असं हँग करता येईल. तर त्याच्यासाठी अशा त्या पट्ट्या सुद्धा शिवून घेते. तर पहिले हे रेडी करते आणि मग बाकीचं डेकोरेशन करूया आपण. तर मी ना देवघराचं परफेक्ट मेजरमेंट घेतलेलं आहे आणि वरच्या बाजूला मला जेवढा पट्टा हवा आहे ना म्हणजे तोरणाचा, तर तेवढ्याच आकाराचा हा पट्टा मी तयार करणार आहे शिवून. तर आता ना ही नाडी आहे माझ्याकडे, ही नाडी थोडीशी स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे मी हीच लूप बनवण्यासाठी ना ही नाडीच यूज करणार आहे. हे असे त्याचे लूप बनवून मी प्रत्येक ठिकाणी लावून घेणार आहे. प्रत्येक ठिकाणी म्हणण्यापेक्षा तीन ठिकाणी लावून घेणार आहे, साईड्सला दोन आणि मिडलला एक.
तर ही बघा, ही अशी पट्टी तयार झालेली आहे मस्तपैकी. तर ही अशी डबल केली आहे, त्यामुळे मग ती अशी मजबूत झालेली आहे बघा. आणि त्याला असे लूप्स लावलेले आहेत तीन हँग करण्यासाठी. म्हणजे तिथे ऑलरेडी हुक आहेत, बघू मला चेंज करावे लागले तर मी ते पण करेन. आणि आता ह्या पट्टीला मी डेकोरेट करणार आहे, ह्याचं मी तोरण बनवणार आहे. आता ही साईज मी परफेक्ट बरोबर तिकडे जे माझ्या देवघराच्या इथे वर मला जशी जेवढी पाहिजे तेवढ्या साईजचा हा पट्टा मी रेडी केलेला आहे. आणि आता ह्याला मी डेकोरेट करणार आहे. तर हे बघा, एवढं सारं मटेरियल आहे माझ्याकडे. परत ही अशी गुलाबाची सुट्टी फुलं आहेत माझ्याकडे, थोडी पानं आहेत, हे असे थोडेसे असे काय काय आहेत आर्टिकल्स. परत हे असे ब्रोचेस पण आहेत. आता बघू कसं कसं यूज करता येईल तसं मी यूज करणार आहे. ही थोडी लेस आहे, ही ॲक्च्युली माझ्या साडीची लेस आहे. साडीला लावून झाल्यानंतर मी ब्लाऊजला लावली नाही ना, त्यामुळे मग ही एवढी अशी उरली आहे. तर ही लेस मी लावून टाकणार आहे. तर त्या ब्लाऊजला मी लावली नसल्यामुळे ही एवढी सारी लेस उरली आहे. तर ही त्या मापातच आहे, म्हणून म्हटलं चला ही पण यूज करूया. परत ह्या लटकन आहेत, मागे मी भुलेश्वरला गेलेली तेव्हा तिथून घेऊन आलेली, तर ह्या पण लटकन आहेत. आता असं सगळं मटेरियल आहे माझ्याकडे आणि आता ह्याच्या मदतीने मी तोरण बनवणार आहे. चला तर मग आपण आता हे तोरण डेकोरेट करायला घेऊया. तर आता सगळ्यात पहिले तर मी ह्या पट्ट्यावर ही अशी लेस लावून घेणार आहे. ही अशी लेस चिकटून घेते, थोडी खालच्या बाजूला घेईन, म्हणजे त्याचं हे जे असं कटवर्कवालं जे डिझाईन आहे ना ते असं छान दिसून येईल. तसं थोडं खालच्या बाजूला घेऊन मी हे चिकटवून देणार आहे. तर आता मी हाताने अशी रचून ठेवली आहेत फक्त, म्हणजे कशी छान दिसतील फुलं तशी रचून बघितली आहेत. आणि ह्याला खाली असं लटकन वगैरेही शिवून टाकेन सगळं फायनलाइज झाल्यानंतर, म्हणजे मग हे तोरण छान दिसेल. आता हे असं रचून ठेवलं आहे. ग्लूगन माझी ऑलमोस्ट आता गरम झाली आहे. आता मी एक एक चिकटवायला घेते. तर बरेच दिवसांपासून हे तोरण बनवायचं माझ्या मनात होतं. कधीपासून म्हणजे असं बघितली होती ना ही अशा प्रकारची तोरणं, तर खूप जास्त आवडायची, मस्त वाटायची, पण किमती म्हणाल तर खूप जास्त.
जास्त म्हणजे आठशे, नऊशे, हजार, पंधराशे असे काय काय किमती होत्या ह्याच्या. तर म्हटलं नको हे अशा टाईपचं. मग मी नीट बघून घेतलेलं, दुकानांमध्ये विकायला ठेवलेली असायची ना, तर बघितली होती. म्हटलं मग असं मनात आलं की आपण सुद्धा बनवू शकतो आणि माझ्याकडे आहे असं मटेरियल भरपूरसं, ते असं सगळं एकत्र करून मी काहीतरी करू शकते असं वाटलं. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता आपलं काय काय घरात आहे ते पहिले एकदा बघून घेऊया. तर बघितलं तर बरंच काही मी सापडलं. म्हटलं चला बनवून टाकूया. आणि दिव दिवाळीचा मुहूर्तच लागला म्हणा ना, तर ते त्या दिव दिवाळीच्या मुहूर्तावर बनवून टाकलं एक तोरण. तर छानच वाटतंय ना. आणि आपण स्वतः बनवण्याचा आनंद हा काही निराळाच असतो. आणि ते झाल्यानंतर तर इतकं सगळं म्हणजे आवडलं ना, सगळ्यांनाच आवडलं, ते खूप जास्त आवडलं आणि मला तर खूपच आवडलं ते. आणि खरंच बनवायलाही खूप सोपं आहे, अगदी तुम्हीसुद्धा बनवू शकता. वेगवेगळे फुलं, वेगवेगळे मटेरियल यूज करून तुम्ही हे तोरण बनवू शकता. अगदी वेगवेगळे मोटिफ्स वगैरे येतात, वेगवेगळ्या लेसेस येतात, कवड्यांचं म्हणा, कसंही तुम्ही बनवू शकता. पुन्हा पॉमपॉम येतात, पॉमपॉमच्या लेसेस येतात, त्या यूज करून असं छान करू शकतात. आता ही अशी लटकन लावणार आहे मी.
माझं तोरण रेडी झालेलं आहे आणि आता तुम्हाला त्याचा फायनल लुक दाखवते कसं दिसतंय ते. हे बघा कसं दिसतंय, छान आहे ना. तर हे देवघरासाठी मी खास बनवलं आहे. तर बघा किती सुंदर दिसतंय हे. तर मला असं फुलांचीच थीम हवी होती, फुलं फुलं तशी मला आवडतात फुलं फार, त्यामुळे मग फुलांचंच करायचं होतं. आणि ही फुलं होती माझ्याकडे दो दोन तीन वर्षापासून घेऊन ठेवलेली होती, अशीच डेकोरेशनसाठी वगैरे मी यूज करत होती. तर आता म्हटलं असं तोरण बनवून टाकावं. तर ही तोरणं विकत घ्यायला गेली तर भरपूर महाग आहेत, भरपूरच महाग आहेत. तर किती कमी खर्चामध्ये, माझं तर म्हणजे अक्षरशः झिरो खर्चामध्येच म्हणायला पाहिजे, कारण का माझ्याकडे सगळं हे मटेरियल मला जसं आवडतं ना, काय काय आवडलं ना का मी घेऊन ठेवत असते, तसं बरंचसं मटेरियल माझ्याकडे जमा होतं. आणि बघा आज त्याचं छानसं तोरण तोरणात रूप रूपांतर झालेलं आहे आणि किती छान दिसतंय हे तोरण बघा, सुंदर वाटतंय. आता दिवाळीला हे सगळं डेकोरेट करीन, सगळं लावीन, तेव्हा मी दाखवेनच तुम्हाला, कारण का अजून माझे देवघर पण जरा थोडं म्हणजे क्लीनच आहे, थोडंफार जरा एक हात मारेन त्याच्यावर क्लीन करून मस्तपैकी मग हे तोरण तिथे लावेन आणि मग तुम्हाला दाखवेनच कसं दिसतंय ते. चला आता उशीर झाला आहे, हर्षद पण आला आहे कामावरून, आज तो पण लेट येणार होता त्यामुळे हे काम करायला घेतलं, ते होऊन गेलं. आता जेवायला घेतो, जेवायला बसतो आणि जेवण झाल्यावर मग गाय वासरू मी पेंट करायला घेते.
तर ॲक्च्युली गाय वासरू हे बघा, हे तुम्ही नेहमी इथे कृष्णाजवळ असतंच हे गाय वासरू. तशी छानशी मूर्ती आहे, बरेच वर्ष झाली तिला घेऊन, बरेच म्हणजे बारा तेरा वर्ष तर नक्कीच झालेली आहेत. तर अशी छानशी प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आहे ही, पण खूप सुंदर आहे, खूप क्यूट आहे बघा. पण कलर थोडासा डल झालेला आहे. एकदा मी मारलेला आहे कलर ह्याला ॲक्च्युली, पण तो सुद्धा आता डल झाला आहे. तर आता मी त्याला धुवून वगैरे स्वच्छ धुतली ही मूर्ती आणि आता जरा वाळू देत, तोपर्यंत आम्ही जेवून घेतो आणि मग ह्याला पेंट करायला बसेन मी. तर अशी हळूहळू हळू एक एक दिवाळीची तयारी मी जेवढ तशी जमेल तशी एक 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 स्टेप बाय स्टेप करत चालली आहे.
तर आता आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर परत मी एकदा हे गायवासरू वगैरे मस्त पेंट केलं, तर छान चमकते बघा गाय, अगदी सुंदर दिसतीये. तर छान पर्ल पेंट वापरलेत मी, ॲक्रिलिक कलर्स वापरलेले आहेत. आणि माझ्याकडे ब्लॅक कलर नव्हता ना, त्यामुळे मग मी काय केलं, परमनंट मार्करनी त्याचे डोळे गाईचे, गाय आणि वासराचे आणि शिंग रंगवली आहेत. तर ब्लॅक कलर माझ्याकडे नव्हता ना, म्हणून मग परमनंट मार्करनी. तर चला काहीतरी जुगाड करून काम झाल्याशी मतलब ना. तर आता बघा किती सुंदर दिसत आहेत गाय वासरू, छान एकदम कलर पण छान आहे ना. हा पर्ल व्हाईट आहे ना, त्याच्यामुळे एकदम मस्त शाईन करतोय बघा. चला एक काम तर झालं, आता दुसरं काम. हे माझ्याकडे वुडन वॉल वॉल डेकोरचे दोन सर्कल्स आहेत, तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याचशा व्लॉग्समध्ये माझे दिसत असतील. तर आता हे एम डी एफचे दो, दोन सर्कल्स आणलेत, ते असे यांना लावणार आहेत, म्हणजे मग आपल्याला कॅन्डल्स वगैरे त्याच्यावर लावता येतील. तर आता हे पण मी ग्लूगननी मस्तपैकी व्यवस्थित त्याला स्टिक करून घेणार आहे. चला हे छोटंसं काम होतं ते सुद्धा आता वेगळं झालंय. आता हे काम सुद्धा करून झालंय. आता याच्यावर कॅन्डल्स लावल्या ना, म्हणजे कॅन्डल्स म्हणजे सेलवरच्या, हां त्याच लावायच्या, कारण का ते रिअल कॅन्डल्स तुम्ही लावल्या तर ते जरा रिस्की होईल. ते बघा छान दिसतंय त्याच्यावर. आता मी वॉलला लावून दाखवते ते कसं दिसतंय ते. तर बघा माझं तोरणसुद्धा छान एकदम रेडी झालेलं आहे, गायवासराला कलर देऊन झालेला आहे आणि परत ते वॉल डेकोर आहे ते सुद्धा छान माझं रेडी झालेलं आहे. तर आता तीन कामं तरी एका दिवसात मी करून टाकलेले आहेत माझे डी आय वायची. आता दिवाळीसाठी एकदम रेडी. तर हा आहे दुसरा दिवस आणि आज आहे वसुबारस. तर दारात बघा अशी मी छोटीशीच आपली रांगोळी काढली आहे जस्ट नावाला, आणि दोन दिवे दारात लावून ठेवलेत. आणि आतमध्ये घरात म्हणाल तर मी वसुबारसची छान गायवासराची पूजा के पण केलेली आहे. माझं आकाशकंदील, लाइटिंग वगैरे सगळं लावून झालं आहे. आणि हे बघा हे वॉल डेकोर किती सुंदर दिसतंय आता त्याच्यामध्ये ला-, कॅन्डल्स लावल्यानंतर खूप सुंदर दिसतंय ना.
आणि ही आहे गायवासराची पूजा. तर छोटीशीच पूजा केलेली आहे, पण छान झालेली आहे पूजा. तर मैत्रिणींनो, छोटासाच व्लॉग झालेला आहे, पण मला मात्र प्रत्यक्षात कर हे सगळं करायला बराच वेळ लागलेला आहे. पण ठीक आहे. तर मै मैत्रिणींनो, तुम्हाला माझं तोरण बनवलेलं मी बनवलेलं कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्लॉग थोडासा उशिराच येतो आहे तुम्हाला, कारण का दिवाळी म्हटल्यावर बाकीसुद्धा कामं आहेत ना, त्याच्यातून एडिटिंग करा वगैरे जरा वेळ मला मिळाला नाही, त्यामुळे हा व्लॉग थोडासा उशिराच येतो आहे. तरी तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and take care. Happy Vasubaras and happy Diwali.